प्रजासत्ताक दिनानिमित्ताने साक्री शहरात विविध शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी साक्री शहरात सार्वजनिक साक्री क्रीडा संकुलन प कार्यालय पटांगणात सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसेच साक्री न्यू इंग्लिश स्कूल येथे डॉक्टर राहुल सुभाष भामरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. साक्री न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष पराग बेसडे, प्राचार्य एस बी भामरे व तसेच सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल येथे विविधतेची एकता रूपरेषा लहान मुलांच्या वेशभूषेत करण्यात आला होता. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी, मुलामुलींनी विविध वेशभूषेत सजून ध्वजारोहणास मानवंदना दिली. तसेच साक्री क्रीडा संकुल येथे साक्री तहसीलदार रावसाहेब सोनावणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी साक्री पोलीस उपाधीक्षक संजय बबाळे, पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप मेराळे यांनी परेड केले. यावेळी साक्री तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी व ज्येष्ठ नागरिक, शासकीय कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
आजच्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व साक्री नगरवासियांना तसेच धुळे जिल्हा नागरिक आणि सर्व भारतवासी यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि भारतात अशीच शांतता कायम राखावी असं मी पोलीस विभागाच्या वतीने सर्वांना विनंती वजा निवेदन देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आणि त्यांच्या सगळ्यांना आठवण करण्याचा, त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या निमित्ताने महसूल प्रशासनाच्या वतीने मी सर्व भारतीयांना, त्याचबरोबर साक्री तालुक्यातील सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.